हेलो हेलो, सिद्दीक साहब जॉइंट हुए क्या? हेलो, हाँ, आवाज़ आ रही ना? दिख रही क्या तुम? हाँ, यहाँ जो ऐसा जो हो रहा है, जो अभी ये हो रहा है, यहाँ कॉलेज का प्रॉब्लम है. तो फिलहाल जो है ना, सध्या जे आहे ना, लोकसभा सर्वत्र निवडणूक दोन हजार चोवीस बेचाळीस लोकसभा मतदारसंघ व माढा बेचाळीस लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी सध्या सुरू आहे. सध्या आम्ही रामवाडी गोदाम इथून हा लाईव्ह एम आवाज येत आहे का? हॅलो.
हा मॅडम, हॅलो, बोल.
हॅलो.
हा, सुरू झालंय, अजून आकडेवारी आली नाही मॅडम.
हॅलो सिद्दीकी सर.
हा, आली की अपडेट टाकतो त्याच्यात.
सिद्दीकी सर, आवाज येतोय काय? आवाज येतोय? हा, ओके. जॉईन झाला आपण परत. आपण हे करावं. आलेत का? आलेत ना सिद्दीकी सर? कॅमेरा फिरवा. हा,
तुमचा कॅमेरा तुमचा असा उभा करा की तुम्ही.
मी आडवा केलेला आहे. हे बघा, लोकसभा सर्वत्र निवडणूक दोन हजार चोवीस बेचाळीस सोलापूर आणि बेचाळीस माढा लोकसभा मतदारसंघासाठी हा मीडिया कक्ष बनवण्यात आलेला आहे. सध्या रामवाडी गोदाम येथून M D twenty four न्यूजच्या माध्यमातून हा लाईव्ह आपण पाहत आहात. त्याचबरोबर मीडिया कक्षातील सर्व प्रतिनिधी, दैनिक नॅशनलवाले असतील, सर्व प्रतिनिधी या मीडिया कक्षात आहेत. कुणालाही मतमोजणीच्या ठिकाणी जाण्यास बंदी करण्यात आली आहे.
बरं.
त्याचबरोबर अजून मतमोजणीला सुरुवात झालेली नाही, पण काही लोक अफवा पसरवत आहे.
हं, हं.
कुणीही अफवेवर विश्वास ठेवू नये. तर सर्वांना विनंती आहे की जोपर्यंत अपडेट मीडियाच्या माध्यमातून येत नाही, कुणीही अफवेवर विश्वास ठेवू नये. सध्या पोर्टलचा मतमोजणी
बरोबर. म्हणजे पोस्टलद्वारे हा पोस्टल द्वारे जो मतदान झालेलं आहे, तर ती मतमोजणी सुरू झालेली की नाही अजून?
अजून सुरुवात आहे, अजून कुठलेही सुरू झालेली नाही आणि प्राथमिक आकडेवारी समोर आलेली नाही.
बर बर.
त्या मीडिया कक्षात सर्व काही प्रतिनिधी आहेत, सर्व मीडियाचे.
हा,
मीडिया कक्षाला तिकडे जाण्यास बंदी आहे. आपण पाहू शकता काही नॅशनल चॅनलचे व दैनिकाचे छायाचित्रकार सर्व प्रतिनिधी या मीडिया कक्षातच आहेत. मीडिया कक्षातून बाहेर जाण्यास मनाई आहे.
हा.
त्यासाठी सर्वांना मीडिया कक्षातच बसून ठेवण्यात आले आहे. प्रत्येकजण आपापल्या परीने अपडेट घेण्याच्या तयारीत आहे. सर्व कोणी अपडेट घेण्यासाठी उत्सुक आहेत, परंतु काही लोक बाहेर काही अफवा पसरवत आहेत, तर त्या अफवेवर कुणीही विश्वास.
बरोबर आहे सैफन भाई, तुमचा आवाज एकदम बारीक येतोय.
बोला. बर, आवाज बारीक येतोय का?
हा, आपण आपल्या दर्शकांना वरचेवर अपडेट्स देत जाऊ. म्हणजे अजून अ, नेमकी मतमोजणी सुरू झालेली नाही असं प्रतिनिधी आणि एम डी जे आहेत सैपन शेख त्यांचं असं म्हणणं आहे की प्रत्यक्षात मतमोजणी अजून नाही. काही अफवा बाहेर लोक पसरवतात की प्रणितीताई शिंदे या आघाडीवर आहेत वगैरे, अ, तसं काही नाही आहे. सैपन शेख या ठिकाणी त्या ठिकाणी ज्या ठिकाणी मतमोजणी सुरू आहे प्रत्यक्ष त्या ठिकाणी सैपन शेख त्या ठिकाणी गेलेले आहेत. एम डी न्यूज चॅनलचे संपादक अ, ते तिथून आम्हाला माहिती देत आहेत की अद्याप मतमोजणी झालेली नाही, तरी कोणीही अफवावरती विश्वास ठेवू नये.
आपण पाहू शकता मीडिया कक्षासाठी कशा बंदोबस्त तयारी ठेवण्यात आले आहे. प्रत्येक ठिकाणी आपण पाहू शकता सर्व प्रतिनिधींना मीडिया कक्षात बसवण्यात आलेला आहे. एकदम जयंत तयारी, म्हणजे थोडक्यात प्रशासनाने एवढं सज्ज काम केलंय की प्रत्येकापर्यंत अचूक माहिती पोहोचवण्यासाठी प्रशासन सज्ज आहे.
म्हणूनच नागरिकांना व एम डी ट्वेंटी फोर जनशक्ती न्यूजच्या दर्शकांना विनंती आहे की कुणीही विश्वास अफवेवर विश्वास ठेवू नये, कारण अफवा पसरवून लोक काही हे करण्यासाठी ते असतात.
बरोबर बरोबर आहे.
म्हणून आपण अचूक बातमी लोकांपर्यंत पोहोचावे म्हणूनच M D twenty four news तथा जनशक्ती न्यूज या माध्यमातून आपण सर्व काही अपडेट देत आहोत. आपण पाहू शकता प्रत्येक प्रतिनिधी इथं आहेत, कॅमेरेमन असतील, फोटोग्राफ असतील, प्रतिनिधी असतील, सर्व काही इथं आहे.
खूप खूप धन्यवाद सैफन भाई. खूप खूप धन्यवाद स- सैफन भाई. आपण परत जॉईन होऊ.
बोला सिद्दीकी सर,
अ, ज्यावेळेस प्रत्यक्षात मतमोजणी सुरू होईल आणि म- मला वाटतं सैफन भाई, अ, किती टेबल त्या ठिकाणी आहे का आपल्याला काय आयडिया?
काय म्हटलं सर?
किती टेबल आहेत आणि किती राऊंड आहेत, किती फेऱ्या होणार आहेत?
एकूण फेऱ्या आपले इरफान भाई आहेत ते माहिती देतील.
बर,
एकूण किती फेऱ्या आहेत सर? एक मिनिट.
एकूण टेबल किती आहेत आणि एकूण फेऱ्या किती होणार?
एकूण टेबल किती आहेत?
एकूण एकशे आठ टेबल आहेत.
एकूण आठ एकशे आठ टेबल आहेत.
प्रत्येक टेबलावर वेगवेगळ्या फेऱ्या आहेत.
बर
प्रत्येक टेबलला वेगवेगळी फेरी आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर एका टेबलला पंचवीस आहे, तर कधी चोवीस, कधी तेवीस फेऱ्या, असं प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून हे सर्व काही टेबल ठेवण्यात आलं आहे. कधी चोवीस फेऱ्याचा टेबल आहे, कधी मध्य मध्याचा जे टेबल आहे तो पंचवीस फेऱ्याचा टेबल आहे.
बर बर
असं वेगवेगळे विधानसभा मतदारसंघातून टेबल निवडण्यात आलेले आहेत.
बर बर बर.
आणि इथं विशेष एवढंच सांगायचं आहे की
तर अशीच एक आपली आपला शेजारचा जो जिल्हा आहे, लातूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जे आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं की लातूर लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये मतमोजणी करण्यासाठी एकूण ऐंशी टेबल त्या ठिकाणी लावलेले आहेत आणि तेवीस फेऱ्या होणार आहेत मतमोजणीच्या. त्या त्याच धर्तीवर आपल्या सोलापूर शहरामध्ये सुद्धा एकशेच्या वर टेबल्स लावण्यात आलेले आहेत आणि मला वाटतं किती पंचवीस पेक्षा जास्त फेऱ्या होतील असं मला वाटतंय.
हो, कसं आहे, पंचवीसपेक्षा जास्त फेऱ्या म्हणण्यापेक्षा कसं आहे, आपण जे लातूरचं उदाहरण दिला, या धर्तीवर इथं कसं आहे, आता समजा उदाहरण उत्तर मतदारसंघ असेल, माढा मतदारसंघ असेल, म्हणजे अक्कलकोट मतदारसंघ असेल, असं प्रत्येक मतदारसंघातून वेगवेगळ्या फेऱ्या आहेत. समजा उदाहरण सांगायचं झालं तर अक्कलकोट मतदारसंघातील जे फेऱ्या आहेत पंचवीस असतील किंवा सव्वीस असतील, आणि त्याचबरोबर मध्य विधानसभा मतदारसंघातून फेऱ्याची आकडेवारी वेगळी आहे. असं प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी माहिती येणार आहे.
पण भाई, मला एक समजू शकेल का की माढा लोकसभा मतदारसंघ आणि सोलापूर लोक दोन्ही मतदारसंघाची मतमोजणीची व्यवस्था स्वतंत्र करण्यात आली आहे.
हो, ते स्वतंत्र करणं म्हणजे इथंच आहे एकूण दोन्ही बी प्रतिनिधींना इथंच आहे, माढ्याचं बी इथंच आहे, दोन्ही एका ठिकाणी आहे. सोलापूर बेचाळीस असतील किंवा माढा लोकसभा त्रेचाळीस असतील, दोन्ही एकाच ठिकाणी आहे. दोन्ही अपडेट इथूनच मिळ मिळण्यात येईल.
हा हा. मला विचारायचं आहे तुम्हाला की अ, अ, साधारणतः किती वाजेपर्यंत अ, पहिल्या फेरीचा निकाल येईल?
अजून अर्धा एक तास तर लागेल, कारण सुरुवातीला जे पोस्टल मतदान आहे ते पोस्टल मतदानावर सुरू आहे आकडेवारी पूर्ण.
हा.
तर अजून अर्धा एक तास तर लागेल. सुरुवातीला पोस्टल मतदानपासून सुरुवात होणार आहे. आपल्याला मी माहिती देऊ इच्छितो, बघा, सोलापूर लोकसभा मतमोजणी प्रक्रिया एकशे आठ टेबलद्वारा होणार आहे साहेब.
बर बर हा.
एकूण एकशे आठ टेबल, त्यामध्ये हो एकशे आठ, त्यामध्ये मोहोळ विधानसभासाठी प्रत्येकी चौदा टेबल आहेत आणि त्याचबरोबर चो चोवीस फेऱ्या इथं होणार आहेत.
एकशे आठ टेबल. बर बर बर
आणि त्याचबरोबर सोलापूर उत्तर विधानसभा मतदारसंघासाठी चौदा टेबल लावण्यात आलेले आहे आणि वीस फेऱ्या या ठिकाणी होणार आहेत.
फिक्स होणार आहेत. ठीक आहे.
हां, त्याचबरोबर सोलापूर मध्य विधानसभासाठी चौदा टेबल आणि सत्तावीस फेऱ्या इथं होणार आहे. असं वेगवेगळे प्रकार आहेत या. त्यासाठी तुम्हाला मगाशी माहिती देताना मी म्हणत होतो ना, अक्कलकोट हा
एकूणच सहा मतदारसंघाची सहा मतदारसंघामध्ये जे आहेत त्यांच्यासाठी स्वतंत्र टेबलची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
हो हो स्वतंत्र टेबलची व्यवस्था करण्यात आली. आता मध्य झाल्यावर अक्कलकोट विधानसभा मतदारसंघासाठी चौदा टेबल आणि चोवीस फेऱ्या,
बर बर
आणि त्याचबरोबर सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघासाठी चौदा टेबल आणि सव्वीस फेऱ्या आहेत तिथं.
ओके.
आता त्याचबरोबर पंढरपूर विधान
ईव्हीएम मशीनचे ईव्हीएम मशीनचं जे मतदान आहे, प्रत्यक्षात ईव्हीएम मशीन ही केव्हा सुरू होईल आणि पहिल्या फेरीत येईल?
मी तुम्हाला हां मी माहिती देतो. पंढरपूर नंतर तसेच ई व्ही पॅड आणि सैनिक मतमोजणी एकूण चौदा व पोस्टल मतदानासाठी आठ टेबल लावण्यात आले आहे.
बर
मतमोजणी प्रक्रियेसाठी एकशे चार अधिकारी व कर्मचारी नेमणूक करण्यात आले आहे.
बर बर
वीस लाख लाख तीस एक मतदान आहे. झालेलं मतदान जे आहे बारा लाख एक हजार पाचशे शहाऐंशी
बरोबर. हम्म.
एवढं मतदान आहे. आणि एकूण जे फेऱ्या होणार आहेत टोटल सोलापूरचे एकशे शेहेचाळीस फेऱ्या असं होणार आहेत.
अच्छा, एकशे शेहेचाळीस.
असं एकंदरीत एकशे शेहेचाळीस एकूण फेऱ्या आहेत सोलापूरसाठी. तर अशी प्राप्त माहिती आहे. अजून पोर्टलचाही निकाल हाती आलेला नाही. जसंही पोर्टलचा निकाल हाती त्यावेळेस आपल्याला माहिती दिली जाईल. आपलं काय म्हणणं असेल तर सादर करावं.
ठीक आहे सैफनभाई, आपण अ, परत भेटूयात. अशा पद्धतीने अपडेट्स देत राहा तिथून आणि आपल्या सोलापूरच्या सोलापूर शहरातील आणि जिल्ह्यातील जेवढे आपले दर्शक आहेत त्यांची आपल्या माध्यमातून सोय होईल.
चालेल, ओके, धन्यवाद.